थांबा, तुमच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा तास कोणता तुम्हाला माहीत आहे का? तो आहे गोल्डन अवर. रस्त्यावरील अपघात, अचानक पडणं किंवा कोणताही मोठा आघात याला वैद्यकीय भाषेत ट्रॉमा म्हणतात. हा ट्रॉमा दररोज अनेकांचा जीव घेतो. आज सतरा ऑक्टोबर, जागतिक आघात दिन आणि या दिनी आपण फक्त दोनच मिनिटात जाणून घेणार आहोत जीव वाचवणारा गोल्डन अवर म्हणजे काय. गोल्डन अवर म्हणजे अपघात झाल्यानंतरचा पहिला महत्त्वाचा साठ मिनिटाचा कालावधी. वैद्यकीय तज्ज्ञ सांगतात, या एका तासात अपघातग्रस्त व्यक्तीला योग्य प्रथमोपचार म्हणजेच firstaid मिळाला आणि वेळेवर रुग्णालयात पोहोचवलं तर मृत्यूचा धोका थेट तीस टक्क्यांनी कमी होतो. आणि महाराष्ट्रात ट्रॉमाचे सर्वात मोठं कारण आहे रस्त्यावरील अपघात आणि वेळेवर मदत न मिळणं. पाहूयात आपण काय करू शकतो. आपण जागतिक आघात दिनाच्या निमित्तानं तीन महत्त्वाच्या गोष्टी करू शकतो. एक म्हणजे प्राथमिक शिक्षण, प्रथमोपचार म्हणजेच firstaid आणि हृदय पुनर्जीवन म्हणजेच सी पी आरचे मूलभूत प्रशिक्षण घेऊ शकतो. हे ज्ञान आपल्याला कोणाचा तरी जीव वाचवण्यास मदत करेल. दुसरी गोष्ट जागरूकता. गाडी चालवताना आणि रस्त्यावर असताना नेहमी नियमांचं पालन करूया आणि इतरांनाही सुरक्षेचे नियम पाळायला सांगूया. तिसरी गोष्ट म्हणजे मदत. अपघात झालेल्या व्यक्तीला त्वरित मदत करा आणि रुग्णालयात पोहोचवण्यास मदत करा. कायद्यानुसार अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तीला कोणताही त्रास होणार नाही. या जागतिक आघात दिनी आपण वचन देऊया की अपघातांपासून बचाव करू आणि वेळ पडल्यास दुसऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी गोल्डन आवरचा उपयोग करू. हा व्हिडिओ शेअर करा आणि इतरांनाही ट्रॉमा आणि गोल्डन आवरबद्दल सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरक्षित रहा, काळजी घ्या. धन्यवाद.